नमस्कार मित्रांनो, आता आम्ही शिर्डीवरून निघालो आहे. आमचं दर्शन वगैरे खूप छान झालं आमचं. हे बघा, आता आम्ही रूममधून निघत आहोत, पण दर्शन वगैरे खूप छान झालं. आम्हाला ब्लॉगिंग शिर्डीच्या आतमध्ये कॅ कॅमेरा अलाउड नाही आहे, तरी पण आम्ही प्रयत्न केला होता कॅमेरा आतमध्ये घेऊन जायचा, पण आम्हाला शेवटीला not allowed केला, म्हणून आम्ही कॅमेरा गाडीतच ठेवून निघालो. कंटिन्यू ब्लॉग करतो, त्याच्यानंतर तुम्हाला पुढचं काय जर्नी असेल ती मी परत तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये. चला मित्रांनो, आता हॉटेलच्या बाहेर पडलो आहे बघा.
आता आम्ही हम्म
चला पुढची जर्नी तुम्हाला आम्ही दाखवू, कंटिन्यू करतो ब्लॉग.
कंटिन्यू दाखवूया.
आता आम्ही चाललो गाडीमध्ये, गाडी पार्किंगला लावलेली आहे इथे.
ठीक ही आमची गाडी सेकंड नंबर.
हे बघा, सेकंड नंबर नंबर आहे गाडीचा, इथे लावला आहे.
ही आमची गाडी. हम्म हे बघा,
आपण गाडी देऊ.
काय नाही, आपण जाऊ ना, ट्रेन चालू असतात.
चला आम्ही निघालो रांजणगाव.
बारा
ट्रेन चालू.
हा चालू असतात, पण
हे बघा,
अरे ट्रेन बारा वाजेपर्यंत
नाही नाही झाला ना तर ओला फोर व्हीलर असताना सगळ्यांना डिवायडेड करू.
आम्ही शिर्डीवरून निघालो आता रांजणगावला करायला.
नाही.
चला, आमचं आता शिर्डीचं दर्शन झालेलं आहे मित्रांनो, कारण
झालं तर फक्त चार्जर होता ना रे.
हो, तुझ्याकडे नाही तो.
शिर्डीमध्ये कॅमेरा अवेलेबल नाही, दाखवत नाही ते लोक, कॅमेरा आतमध्ये घेऊन नाही देत.
टाईप सी टू सी आहे तर लागणार नाही.
तर कॅमेरा म्हणून आम्ही तुम्हाला शिर्डीचं दर्शन नाही दाखवले, पण आमचं शिर्डीचं मस्त दर्शन झालेलं आहे एकदम भारी.
भक्त निवास
बघा, हे भक्त निवास आहे, हे शिर्डीतला भक्त निवास आहे, हे पूर्ण एवढी बिल्डिंग. हे बघा, आम्ही रात्री आलेलो पण फुल झालेला, त्या कारणाने आम्हाला नाही भेटला, म्हणून आम्ही दुसऱ्या हॉटेलमध्ये राहिलेलो. तर आता आम्ही निघालो इकडून. आता आम्ही इकडनं थेट रांजणगाव गणपती बाप्पांच्या इकडे चाललो आहे पुण्याला. तर काय जर्नी आणि पुढे कशी जर्नी आहे ते तुम्ही आता बघालच. चला बघा, सगळे निघाले, सगळे रेडी आहेत ऑलवेज. ओके, हे बघा पोरांनो रेडी. आता आपण डायरेक्ट भेटूया रांजणगाव गणपती बाप्पा पुणे.
मग काय, हो डायरेक्ट रांजणगाव.
हे बघा सर, सकाळ आहे, तुम्ही बघू शकता एकदम शांत वातावरण आहे एकदम फुल मस्त.
शेंगदाणे खायला या, चणे
चला आता पुढची जर्नी तुम्ही कंटिन्यू करा आता.
असला आपला समाचार घेतील.
ये
ते भागात हे अर्धे ऊस लावले, अर्धे फ्लावर आहे.
चौदा दाखवलाय
शिर्डी टू पुणे.
हा कर्जत बाजूला काय लोणावळा बघ, हा बघ आई एकविरा देवी मंदिर हाच आहे बाजूला कर्जत बघ.
ये प्रियंका बघ काय बोलतीये, प्रसादी घेऊन ये,
हा शुभम तो तेच बोललो मी, बोललो पाचशे मी पण त्या
काय?
प्रसादी घेऊन ये मला,
टेन्शन मध्ये आलो.
हो हो.
प्रियंका बोलते.
रांजणगावरून आहे हा.
हे बघा मित्रांनो, आम्ही नाश्ता करायला थांबलो आहे. हे बघा आता, हे बघा सगळे उतरत आहेत. आता आम्ही नाश्ता करायला थांबलोय.
हा कंबर दुखायला लागले. हा बापरे, शुभम
हे बघा, चला नाश्ता करूया.
कंबर जाम दुखायला लागली.
हे बघा, हॉटेल पण खूप छान आहे, स्वच्छता खूप छान आहे. हायवेलाच आहे, पुणा हायवे. हे बघा खूप छान आहे. हम्म, छान व्ह्यू पण छान आहे. हायवे रोडच आहे हायवेला. बघा खूप छान गार्डन पण आहे वगैरे. हे बघा दादा आता रेडी करत आहेत मिसळ. आम्ही ऑर्डर दिली आहे, बघू शकता.
हाँ और क्या मटका चाय लेके आओ ना.
हे बघा छान
मिसळ बनत आहे, स्पेशल मिसळ.
मिसळ बनत आहे, स्पेशल बनते.
टेस्ट केल्याच्या त्याला माहिती पडेल. चलो दाखव, दिसते वस्तू
हॉटेल पण छान आहे. हे बघ,
आलेली आहे स्पेशल मिसळ.
हे बघा स्पेशल मिसळ,
ताट पण दाखवतो स्पेशल.
खूप छान मिसळ आहे.
दादा पाव फ्रेश आहे.
हे बघा
लागले घाल होते.
कुठली मिसळ आहे? ह्याची
मुगाची
कुठली मुगाची मिसळ मिसळ आहे ना?
दादा पाव घे ना.
स्पेशल स्पेशल मिसळ असं बोलू काय?
तुमची स्पेशल आता खायची तयारी चालू आहे.
तर आता मिसळ खायला नंतरला भेटूया पब्लिक.
खाल्ल्यानंतर भेटूया आता.
पब्लिक व्हिडिओ शूटिंग काढते. हे बघा हे आमचे दोन व्ह्यू बघा खूप छान आहे. पुण्याला चाललोय, रांजणगाव गणपती मंदिर चाललोय आम्ही. बघा आम्ही फ्रूट घेतोय,
पेरू स्पेशल पेरू
स्पेशल पेरूसाठी आलोय.
संत्रा.
हे पेरूचे स्टॉलचे काका आहेत.
हे बघा,
शिर्डीला आल्यावर तर शिर्डी पुण्याला आल्यावर तर पेरू स्पेशल भेटतात. एकात्मता, एन्जॉयनी आणि अंडरस्टँडिंग पाहिजे.
फायनली आम्ही रांजणगावला पोचलो. हे बघा, आता गाडीतून उतरतोय. रांजणगाव.
रांजणगाव गणपती बाप्पा पुणे.
काका कशा आहात? हा बघा गणेश द्वार, महाद्वार. तुम्ही बघू शकता महाद्वार कसा आहे, खूप सुंदर आहे. हे बघा छान आहे. आम्हाला तिकडनं जायचं आहे. बघा पब्लिक जाते, खूप छान. आम्ही आता दर्शन करू बाप्पाचे एक थोड्याच वेळात, पाच मिनिटात.
अष्टविनायक पैकी एक महागणपती रांजणगाव.
अष्टविनायक पैकी एक महागणपती रांजणगाव, खूप छान महाद्वार आहे.
राजो शया.
छान. हे बघा असा हा परिसर आहे.
चला आता दर्शन करूया
आता आम्ही बरोबर बारा साडेबाराला पोचलोय.
रांजणगाव बाप्पा. साडेबारा वाजलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला एकवीर आईच्या इकडे जायचं आहे. तर आता दर्शन करूया. तेव्हा इकडे गार्डन पण आहे. हे गणपती बाप्पाच्या इकडचं गार्डन आहे. गार्डन खूप छान आहे. गार्डन आहे.
इथे गणपती बाप्पा आहेत उजव्या हाताला, डाव्या हाताला शिवजी आणि नंदी महाराज आहेत. हे बघा आम्ही आता चाललो, खूप छान आहे इथे. हे बघा खूप छान असं. आता आम्ही चाललोय दर्शनाला.
इकडे तुम्ही घेऊ शकता हार वगैरे.
आता का
हे बघा.
हे द्या आम्हाला पाच. अक्षय, दुर्वा फुल गणपती बाप्पा.
हम्म हो,
बाप्पांना काय आवडतो? दुर्वा.
दुर्वा.
दुर्वा. चला ए पाच द्या मावशी. चला अक्षय दाखव. अक्षय तुझं आहे बघ, दाखव लवा.
हे बघा, इथे एंट्री वगैरे आहे, चेकिंग वगैरे होते. हे बघा, छान असं आहे.
प्याऊ अक्षय डफू आहे.
हो हा, team zero zero seven, team zero zero seven.
हल्ली फार निघालाय, गर्दीच असते ना.
तर बघू शकता आज गर्दी खूप कमी आहे, त्यामुळे आम्हाला लवकरात लवकर दर्शन भेटण्याचा चान्स आहे.
हो,
आज गर्दी खूप कमी आहे. रांजणगाव गणपती बाप्पा.
सरळ पाठवते, गर्दी नसली तर सरळ सरळच चालेल. इकडे दिसत नाही वळण ते कोणी. जेव्हा गर्दी नसते तशी सोय करा. पंढरपूरला आहे ना, गर्दी नसली की डायरेक्ट जाता येत.
आज खूप गर्दी कमी आहे, खूप म्हणजे खूप गर्दी कमी आहे.
ते हेच मंदिर ना शुभम पुढे जवळ आहे.
खूप आहे, थोडीशी गर्दी आहे.
थोडीशी गर्दी आहे, जास्त नाही, थोडीशी
कोणीच नाहीये, एवढी माणसं आहे.
सब अक्षय. हो हो.
राम राम.
काय यार,
मी मोबाईल लोखंडी गाडी का? लोखंडी गाडी डायरेक्ट विकायला आहे हो एक.
छान परिसर आहे बघा.
हा हा डायरेक्ट विकायला आहे. तात्या.
तो बघा गणपती मंदिर छान आहे.
आपले अष्टविनायक पैकी माझे किती झाले? तीन. अच्छा, हे नाही, लाईन एकच आहे, ब- माणसाने दोन लाईन बनवली आपण माणसाने, लाईन एकच आहे.
थांबा एक मिनिट.
पहिल्यांदा बघितले बंदूक. बंदूक कशी कशी कुठली?
सुट्टी हे ते कॉन्ट्रॅक्ट असते त्यांचं. लाव लाव लाव. कोण काय म्हणलं मग मी.
लुच आहे.
तरलानंद लेड्डीकर.
हम्म.
एकदंताय विघ्नविनाशने शिवसुताय श्रीवरदब्रह्मोनाथं गणाधिमोक्षाय वर्णाधिपतनन्दनमुद्वारवरदनाथरजन्मदशनं एतत्त्वमनस्यपुरुषात्परम् एवं ध्यायेद्यो नित्यं स योगी योगिनां वरा.
चला चला या पुढे. चला या दोन जण पुढे. चला चला या दोन जण पुढे. चला या दादा पुढे या.
नमो राधवते नमो गणपते नमः प्रमथपते नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्नविनाशने शिवदूताय श्रीवरदमूर्तये नमः.
चला या पुढे. चला चला दोन जण इथे चला.
हरि ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं तत्साक्षात् आत्मासि नित्यमूर्तं.
गर्दी नाही जावं दादा, गर्दी नाही. हर हर महादेव, ओम नमः शिवाय.
हर हर महादेव, ओम नमः शिवाय.
मम्मी बावडी आहे. हा पण कोणता विषय नाही रे, पण तयारी पण डायरेक्ट वाटते ना, आपण कशाला काय बोलतो.
चल. गरम झालं. छान असं इथे कुपन वगैरे फाडतात भोजनालयाची. हे बघा, इथे भोजनालयाचे कुपन वगैरे फाडतात.
पाच जण लवकर
हे बघा, पाच जण
जागा नसेल आता, बस बस जागा पण घ्या ना.
कुपन.
आमच्या टीम, आम्ही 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 एकत्र असतो बस.
हे बघा.
डिक्सन
हम्म.
हे काय काय
हे बघा,
कौदासा महाग थांबता तुम्ही तो जा तिकडे ती.
बस की.
काय दाखव जरा अक्षय साहेबांची.
साहेब बसले आहेत.
छान.
छान गार्डन आहे हे बघा, बघू शकता. एका साईडला सिंह बसलाय, एका साईडला वाघ आहे.
हो, कॅमेरा आणला की नाही यार?
लहान मुलांसाठी खेळायला गार्डन पण आहे बघा, छान. चला मित्रांनो, आता आमचं दर्शन झालेलं आहे भोज भोजन वगैरे करून. चला आता आम्ही जातो एकविराला निघायला गाडीमध्ये. हे बघा सगळे चाललेत मित्र लोक. चला, आमचं दर्शन खूप छान झालं, अति गर्दी नव्हती.